मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता तिथे भाऊबीजेची तयारी चालू असते आणि त्यामुळे आता तिथे सगळेजण जमा होतात आणि भाऊबीजेची साजरी करण्यासाठी खूप सगळ्यांना आनंद झालेला असतो आणि त्यामुळे आता ते सगळेजण तिथे बसतात. तर आता लगेच तेवढ्या तिथे जो गोट्या असतो तो गोट्या येतो. तर आता लगेच सगळेजण म्हणतात गोट्या तू इथे, आणि राणी म्हणते काय रे गोट्या तू इथे? तर गोट्या म्हणतो की हो आज भाऊबीज आहे ना, मला इंद्र सरांनी फोन केला आणि मला बोलावून घेतलं होतं, त्यामुळे मी इथं आलो आहे. तर ते म्हणतो की हो का, ये ना मग रे गोट्या. तर आता गोट्या तिथे येतो आणि म्हणतो की हो भाऊबीजेचं ओवाळायला आलोय. तर आता लगेच ते म्हणतात पहिले कोण बसणार आहे? चिकू म्हणते चल रे बस, इंद्र तुम्ही दोघं बसा. तर आता लगेच इंद्राला इंद्र आणि चिकू, इंद्र बसतो, चिकू त्यांना ओवाळते, इंद्राला ओवाळते, विक्रांतला, अजितला यांना सगळ्यांना ओवाळते आणि म्हणते की भाऊबीज झाली साजरी. आता जी राणी आहे तिला म्हणते की तू ओवाळ आता इंद्र याला. तर आता लगेच जो गोट्या आहे ते बसतो आणि गोट्या लगेच आता ते बसल्यावरती लगेच राणी ओवाळायला लागते आणि म्हणतो काय रे भावा. तर आता लगेच सगळे बघायला लागतात, तो तो की आ, काय ग राणी असं म्हणतो. तर आता लगेच तो म्हणतो की हे बघ तू भाऊबीज करायला तिकडे वस्तीवर येणार नव्हती का? अगं मी तुझी वस्तीवरच वाट बघितली, खूप भारी चालू आहे इथे भाऊबीज, असं ते त्या हळूहळू तिच्यासोबत बोलत राहतो. तर आता लगेच सगळेजण म्हणतात भाऊबीज झाली पण आता पुढचा कार्यक्रम काय आहे असं चिकू विचारते. तर आता इकडं लगेच जो इंद्र आहे तो म्हणतो की तुला माहीत नाही का पुढचा कार्यक्रम काय आहे चिकू? पुढचा कार्यक्रम फराळ खायचा, तुला फराळ नाही खायचं का? तर ती म्हणते की हो मग, अरे तुला माहिती का दिवाळीतला सगळ्यात स्पेशल आयटम आणि स्पेशल आवडतं माझं सगळं म्हणजे ना फराळ आहे, त्यामुळं फराळ तर खावाच लागेल ना, चला आपण फराळ करूयात सगळेजण. तर आता लगेच सगळेजण तिथे फराळ करायला बसतात आणि गोट्या तू म्हणतात की चल तू गोट्या फराळ करायला, गोट्याला पण बोलावून घेतात आणि ती म्हणते की इंद्रजीत सर खरंच thank you हा, तुम्ही गोट्याला इथे ओवाळण्यासाठी बोलवलं, माझ्या तर लक्षात पण नव्हतं राहिलं, खरंच माझी पण भाऊबीज इथे साजरी झाली आहे, नाहीतर गोट्याला मी कुठं शोधलं असतं काय माहिती, तो लवकर सापडला पण नसता. तर आता लगेच ते येते आणि ते सगळेजण फराळ करायला बसते. तर आणि सगळ्यांना फराळ वाढते. आता फराळ वाढत राहते तर गोट्या तिथे फराळ करतो आणि त्याला चुकून त्याच्याहून खाली काही सांडतं आणि काही खातो तो. तर आता तो फराळ वगैरे खात असतो. तर आता लगेच सगळेजण पण फराळ खात असतात. तर आता इकडं इंद्रन ते पण फराळ खातात. तर आता लगेच जी मालती आहे तिला खूप राग येतो आणि ती नुसती त्या गोट्याकडे रागा रागा बघत राहते. राणी विचारते गोट्या तुला काही घ्यायचं का रे, काही पाहिजे असेल तर घे ना. तर तो म्हणतो की नको आहे मला हे, काहीच नको अगं, झालंय भावा माझं. तर आता लगेच तो म्हणतो की राणे जाऊ का मी आता? तर आता लगेच इंद्रन ते म्हणतात की का रे थांबणार आहे का चाललाय? तर राणी म्हणते की हो रे गोट्या थांबणार आहे, का बरं चाललाय तू लगेच? तर आता तो म्हणतो की थांबलो असतो. तर आबा म्हणतात की अरे गोट्या खूप दिवसांनी आलाय तू, बहिणीसोबत गप्पा मार मग जा.
तर ते म्हणतो की नाही नाही, मला जावं लागेल. तर आता लगेच मला काम आहे ना थोडंसं, त्यामुळं मी नंतर नक्की येईल गप्पा मारायला येते. तर आता लगेच ते म्हणते की हो का? तर आता लगेच म्हणतो की जातो मी आता लगेच. तर तो जायला निघतो. तर आता लगेच राणी म्हणते थांबा मी त्याला सोडवून येते आणि राणी त्याला सोडवायला येते. तर आता लगेच गोट्या तिथून जातो. राणी परत आतमध्ये येते आणि ते खुर्चीवर बसायला लागते. तर आता लगेच जी मालती आहे ती म्हणते की ओ राणी मॅडम, पोटभर फराळ खाण्याआधी ना उठा आणि हे तुमच्या भावाने केलं आहे ना ते सगळं भरून घ्या आधी, सांडलंय बघा किती खाली. तर आता लगेच आबा म्हणतात मालती काय बोलताय तुम्हाला कळतंय का? काही का बोलताय तुम्ही त्या राणीला? काही पण बोलू नका सा. तर आता राणी म्हणते की हो मालती आई भरते मी. आणि राणी लगेच आता ते फराळ वगैरे भरून घेते आणि आता लगेच आबा ते मालतीला म्हणतात की मालती काय चाललंय तुमचं हे? आणि भात झाला, किती दिवस तुम्ही त्या राणीला त्रास देणार आहात? अहो किती त्रास देता तुम्ही त्या राणीला, बास करा ना आता, किती दिवस त्रास देताय असा? आता त्रास द्यायचा नाही अजिबात राणीला. आणि हे बघा आता जर तुम्ही पुढं राणीला काही त्रास दिला ना मी डायरेक्ट तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देईल आणि पोलीस काय करायचं ना ते करतील तुम्हाला, मला काही करायचं नाही आहे मग, असं आबा बोलतात. तर आता मालती बोलते की मला आणि पोलिसांच्या ताब्यात देणार तुम्ही? अहो काय बोलताय तुम्हाला कळतंय का? मला का पोलिसांच्या ताब्यात देणार आहात तुम्ही? मी काय केलं आहे आणि स्वतःच्या बायकोला? तर आता लगे इंद्र म्हणतो की आबा काय बोलताय तुम्ही? तर आता रा मालती म्हणते की नाही, मला आता या घरात थांबायचं नाही आहे. आणि मालती लगेच बाहेर येते आणि घर सोडून जायला लागते. तर राणी ते सगळे त्यांच्या पाठीमागे पळत येतात आणि म्हणतात थांबा मालती आई, थांबा मालती आई. पण आता लगेच मालती ते थांबते आणि म्हणते की काय गं राणी, काय काम आहे तुझं माझ्या मागं, मी चालले आता. तर आता लगेच इंद्र म्हणतो की अगं आई माझ्यासाठी तरी थांब ना. तर ती म्हणते की नाही थांबायचं इंद्र मला इथे. का थांबू रे, इथे माझा अपमान होतोय, सगळ्यांसमोर आबा माझा अपमान करतायत आणि मी इथे थांबू का? आबा म्हणतात इंद्र जाऊ दे तिला जायचं असेल तर. आता लगेच इंद्र आबांवरती ओरडतो आणि म्हणतो की हे बघा आबा, तुम्ही असं करू शकत नाहीये, माझ्या आईला का त्रास देताय? अहो लहानपणापासून बघत आलोय तुम्ही तिला त्रास देताय नुसता. आणि आता लगेच मालती म्हणते की हो हे बघा मी या घरात थांबणार आहे, मी इथून जाणार नाही, कारण की हे घर जेवढं तुमचं आहे ना तेवढं माझं पण आहे, त्यामुळं मी का जाऊ इथून, मी नाही जाऊ शकत इथून, मी इथेच थांबणार आहे, मी नाही जाणार इथून. आणि जेवढं तुमचं आहे तेवढं सगळं काही माझं पण आहे ना, का मी माझं मर्जी आहे ते, मी जाईल थांबेल, मला जे वाटेल ते करेल मी, तुम्ही कोण मला सांगणार आहे? आता रा परत मालती आतमध्ये येते घरामध्ये, ती म्हणते की मी या घरात थांबेल पण मी तुम्हाला तुमचं आणि माझं काही नातं राहणार नाही आहे, तुमचं आणि माझं सगळं काही वेगळं, मी तुम्हाला तुमच्याशी बोलणार नाही आणि तुम्ही माझ्याशी बोलायचं नाही, मी ते थांबते ते फक्त माझ्या इंद्रासाठी, नाहीतर काही नाही आहे. ही पोरगी हिच्यामुळे सगळं घरात भांडणं चालू आहे, ही यायच्या अगोदर घरामध्ये असे वादसुद्धा चालू नव्हते असं बोलते. तर आता लगेच जी राणी आहे तिला खूप वाईट वाटतं आणि आता लगेच जो इंद्र राणी आहे ती रूममध्ये येतात आणि आता रूममध्ये आल्यावरती इंद्राला ती कॉफी वगैरे घेऊन येते आणि म्हणते की इंद्रजित सर धरा. आणि ती म्हणते की काय हो इंद्र सर, तुम्हाला काय वाटतं मालती त्यांच्याबद्दल? मालती आई असं का वागत असतील? आबा यांच्यामधले वाद मिटले पाहिजे, आपल्याला दोघांना आता एकत्र आणायला हवं इंद्र सर, असं किती दिवस चालणार असं ती बोलते. बघूया आता पुढील भागामध्ये आता नेमकं काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.